नमस्कार सर्वांना, आज आपण पाहणार आहोत किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या अशा महत्त्वाच्या काही टिप्स. चॅनेलवरती नवीन असाल तर इन्स्पायरिंग मराठी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक गृहिणीला माहीत असाव्यात अशा महत्त्वाच्या परंतु उपयोगी टिप्स. किचनमध्ये वापरत असणाऱ्या लाकडी वस्तू, चॉपिंग बोर्ड, लाकडी चमचे, त्यांना पावसाळ्यात बुरशी लागते. अशा लाकडी वस्तूंना बुरशी लागू नये म्हणून थोडासा लिंबाचा रस लावून ठेवावा, म्हणजे बुरशी लागत नाही. पावसाळ्यात इडली डोसासाठी बनवले जाणारे बॅटर ते छान फुलून येण्यासाठी डाळ आणि तांदूळ भिजवत असताना त्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे घालावेत, त्यामुळे इडली डोसा बॅटर छान फुलून येते. कमी वेळामध्ये झटपट स्वयंपाक करत असताना किंवा घाई गडबडीत स्वयंपाक करत असताना चपातीसाठी लागणारे पीठ भिजले नाही तर चपाती मऊ होत नाही. अशावेळी चपातीसाठी लागणारे पीठ भिजवत असताना कोमट पाण्यामध्ये पीठ भिजवले तर चपाती छान मऊ लुसलुशीत होते. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कडधान्यांना छान मोड येण्यासाठी कडधान्य भिजवल्यानंतर एका सुती कपड्यामध्ये गुंडाळून कुकरमध्ये ठेवल्यानंतर सात ते आठ तासांमध्ये कडधान्याला छान मोड येतात. कुकर आतून काळा पडला असेल तर त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून अर्धा लिंबाचा रस घालावा. कुकरची एक शिट्टी करावी. कुकर आतून स्वच्छ पांढरा शुभ्र होतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी इन्स्पायरिंग मराठी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.